ओके, नमस्कार मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लूप्स विषयी डिस्कस केलं होतं. लूप्स हा एक खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक आहे सी प्रोग्रामिंग लँग्वेजचा. जसं की आपण म्हटलं होतं की एक्झाम पॉईंटसाठी सुद्धा हा टॉपिक महत्त्वाचा आहे आणि प्रोग्रामिंगसाठी सुद्धा हा पॉईंट महत्त्वाचा आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी फॉर लूप विथ सिंटॅक्स आणि एक्झाम्पल एक्सप्लेन केलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण ते compiler run करून बघणार आहोत. ऑब्विसली आपण बघितलं होतं की किती प्रकारचे लूप्स आपल्या सी लँग्वेजमध्ये आहे. फॉर, वाईल आणि do while असे तीन लूप्स आहेत. लूपचा यूज आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं की continuous execution of certain program is nothing but the loop. लूपच्या under आपण एखादी गोष्ट जर आपल्याला परत परत हवी असेल म्हणजे त्यालाच आपण लूप म्हणतो. लूपमध्ये लूपच्या मदतीने आपण एक सिंगल लाईन ऑफ कोडमध्ये त्याला प्रिंट करू शकतो. जसं की फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला इथे एक कोड लिहून दाखवतो. सो फर्स्ट लाईन आपल्या सी प्रोग्रामिंग लँग्वेजची नेहमी काय असते की फर्स्ट लाईन मध्ये आपण काय इन्क्लूड करतो, header file, that is hash include angular bracket stdio S T D I O dot H. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की stdio stand for standard, S T D stand for standard, I stand for input, O stand for output, dot H is the extension file, that is header file, dot H stand for header file. Next line मध्ये आपण काय लिहू शकतो, इंट मेन किंवा void main. Okay, int main आणि void main मध्ये काय फरक आहे, तुम्ही दोन्ही यूज करू शकता, पण इंट मेन जर लिहित असाल तर तुम्हाला रिटर्न झिरो लिहिणं कंपल्सरी आहे. Then opening bracket. आता लेट से प्रिंट एफ, मला एखादा गोष्ट आउटपुट मध्ये प्रिंट करून हवी असेल, जसं की print F, let say double quotation मध्ये आपण एखादा शब्द घेऊया की हॅलो, हॅलो हा शब्द मला प्रिंट करून हवा आहे, तर मला काय वापरावं लागेल, ऑब्विसली प्रिंट एफ नावाचं फंक्शन वापरावं लागेल. आणि हे कोड संपल्यानंतर एंड ऑफ the block आपण देतो, त्याला सेमिकोलन म्हणतो. इथे मी सेमिकोलन लिहिलेला आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की इंट मेन वापरले आपण तर आपल्याला रिटर्न झिरो लिहिणं कंपल्सरी आहे, that is return zero, end of the block. आता हा आपला एक सिम्पल चार लाईनचा कोड तयार झालेला आहे सी प्रोग्रामिंग मध्ये आणि आपण याला रन केलंय. रन केल्यानंतर आउटपुट मध्ये तुम्हाला दिसत असेल बघा इथे हॅलो प्रिंट होऊन आलेला आहे. सो प्रिंटएफ फंक्शनच्या मदतीने आपण या डबल कोड मध्ये जे काही लिहू ते ऍज it is print होतो. मग आता पॉईंट असा आहे की मला जर हॅलो दोन वेळा पाहिजे असेल तर मला दोन वेळा प्रिंटएफ कोड वापरावा लागेल, that is printf quotation hello. म्हणजे परत नेक्स्ट लाईनला मी सेम टाईप केलं, प्रिंटएफ फंक्शन घेतलं आणि आता जर कोडला रन केलं तर बघा मला आउटपुट मध्ये काय मिळालं, हॅलो हॅलो. आता हॅलो हॅलो इथं जर बघितलं तुम्ही अटॅच मध्ये आलेला आहे, म्हणजे एकाच रो मध्ये आलेला आहे. जर आपल्याला नेक्स्ट लाईनला प्रिंट करून हवं असेल तर आपण कोणता सेंटेन्स इथे वापरू शकतो, तर backslash N, N stand for new line, म्हणजे आपल्याला न्यू लाईन मध्ये प्रिंट होऊन मिळेल. बघा आले आता दोन लाईन मध्ये हॅलो हॅलो प्रिंट होऊन.
इथे दिसत असेल स्क्रीनमध्ये. आता आउटपुटमध्ये दोन हॅलो दिसले. आता जर हॅलो आपल्याला दहा वेळा पाहिजे असेल तर आपल्याला दहा वेळा प्रिंटएफ लिहावं लागेल आणि it is very time consuming. Okay, याच्यामध्ये आपला बराच वेळ जाईल. याच्याऐवजी आपण काय करू शकतो, याच्याऐवजी आपण इथे फॉर लूप यूज करू शकतो. याच्याऐवजी आपण लूप्स याच्यामध्ये यूज करू शकतो. तर तीनही लूपचं आपण एक्झाम्पल घेणार आहे किंवा एकाच प्रोग्राममध्ये आपण तिन्ही समजून घेण्याचा प्रयत्न करू. सो फॉर लूप मध्ये काय करतो आपण, hash include stdio dot h int main empty parenthesis curly bracket open, इथपर्यंत आपला सिंटॅक्स सेम राहील. सो फॉर, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की फॉरच्या ब्रॅकेटमध्ये तीन गोष्टी असतात, initialization, conditioning and increment or decrement. So एखादं व्हेरिएबल घेऊया आपण, लेट से इंटीजर टाईपचं व्हेरिएबल घेऊया, I N T int, इंटने त्याला डिक्लेअर करूया. काय घ्यायचं व्हेरिएबल, एक्स किंवा जस्ट पॉप्युलरली जास्त I popular असं तर I variable घेऊ. इथं कोणतेही व्हेरिएबल घेऊ शकता तुम्ही, ए टू झेड मधले any alphabet. So I is equal to initialize करणे म्हणजे काय करणे की त्याला एक स्टार्टिंग पॉईंट देणे. Let say I is equal to one आपण देऊया. आय ची व्हॅल्यू किती आहे सुरुवातीला, वन. Then इथे एक कंडिशन देऊया. कंडिशन आपल्याला काय देत असते रे, एंड पॉईंट देत असते. I is equal to, I is less than or equal to let say five. किती टाइम, किती वेळा प्रिंट करून हवंय तुम्हाला हॅलो, हॅलो let से पाच वेळा प्रिंट करून हवंय. तर सुरुवात झाली वन आणि फाईव्ह, म्हणजे आपला लूप कसा रन होणार आहे, one to five. So one is your starting point and five is your end point. प्रत्येक वेळेस तुमचा लूप कसा ट्रॅव्हल केला पाहिजे, त्याची स्टेप व्हॅल्यू काय असली पाहिजे, वन ने असली पाहिजे. So I plus plus, I plus म्हणजे प्रत्येक वेळेस इन्क्रीमेंट ऑपरेटर आपण इथं वापरलेला आहे. प्रत्येक वेळेस आपला जो आहे एकने स्टेप व्हॅल्यू, एक वेळ प्रत्येक लूपला एकने ते आपल्या व्हॅल्यूज आयच्या इन्क्रीज होत राहतील. सो त्यानंतर आता इथे सेमिकोलन द्यायचा का फॉर नंतर, तर नाही, फॉर नंतर सेमिकोलन देण्याची गरज नाही, ते सिंटॅक्स लक्षात ठेवा. त्यानंतर कर्ली ब्रॅकेट ओपन केला आपण आणि आपल्याला काय प्रिंट करून हवंय, हॅलो प्रिंट करून हवंय. सो प्रिंट हॅलो टाईप केले, कर्ली ब्रॅकेट आपण क्लोज केलाय. Then return zero, या इंट मेनचं रिटर्न झिरो लिहावं लागेल आणि या इंट मेनचा जो कर्ली ब्रॅकेट आहे तो इथे क्लोज केलेला आहे. आणि आता या कोडला मी रन करून बघतो. सो काय झालं, परत हॅलो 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 एकाच लाईन मध्ये प्रिंट होऊन आले. आपल्याला हॅलो हे नेक्स्ट लाईनला पाहिजे, तर आपण इथं बॅकस्लॅश एन प्रेस करू शकतो, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेस नवीन लाईनला आउटपुट मिळेल. मिळालं इथं बघा, आता हॅलो हॅलो किती वेळा प्रिंट करून मिळाले, five times we got the hello word. Okay, hello हा वर्ड आपल्याला पाच वेळा मिळालेला आहे. सो अशा प्रकारे आपण फॉर लूप वापरून कोड करू शकतो. सो हा झाला त्याचा एक यूज. आता जर सपोज आपल्याला वन टू फाईव्ह नंबर जर प्रिंट करून हवे असते तर आपण काय केलं असतं, सो नंबर आता बेसिकली आयची व्हॅल्यू काय, one two three four five. तर आपण आयलाच प्रिंट केलं तर काय होतं बघूया आपण. पर्सेंटेज डी इंटीजर हवे आपल्याला, कॉमा हिच्याऐवजी आपण फक्त आयलाच जर प्रिंट केलं तर आय आपलं व्हेरिएबल आहे. सो आयला जर प्रिंट केलं तर बघा काय होतं, आपल्याला नंबर मिळाले one two three four five. आणखीन आता आपण याच्यात मॉडिफिकेशन करून बघूया प्रोग्राम मध्ये. हा इन्क्रीमेंट जो आहे I plus plus म्हणजे काय होतो, is equal to I plus one, म्हणजे प्रत्येक वेळेस एक ने स्टेप व्हॅल्यू त्याची वाढणार आहे. सो असं लिहून बघूया आपण.
तरी सुद्धा आपल्याला आउटपुट सेम मिळालेलं आहे. आता I plus two लिहून बघूया काय होतंय. तर आता इन्क्रीमेंट कितीने केली आपण step value, I is equal to I plus two. आता आउटपुट काय मिळतं बघूया आपल्याला, वन थ्री फाईव्ह. बघा इथे गॅप तुम्हाला स्टेप मिळाली कितीची आहे, टू ची, कारण तुम्ही इन्क्रीमेंट किती करणार आहात, टू ने करणार आहात. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर लूप वापरू शकता. फॉर लूप मध्ये महत्वाची एकच गोष्ट आहे की फॉर लूप मध्ये इनिशियलायझेशन, कंडिशनिंग आणि इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंट एकाच स्टेप मध्ये होते, एकाच ब्रॅकेटमध्ये तुम्ही करता. आता let's say जर हाच कोड तुम्हाला व्हाईल ने करायचा असेल, व्हाईल लूप वापरायचा असेल तर काय करणार, hash include stdio dot h int main empty parenthesis curly bracket इथपर्यंत सेम. आता आपण काय करतो, व्हाईलच्या केसमध्ये इनिशियलायझेशन कंडिशनिंग सेपरेट सेपरेट करतो, म्हणजे एकाच ब्रॅकेटमध्ये करत नाही. Let's say सुरुवातीला आपण इनिशियलाइज करतो एखादा व्हेरिएबल, लेट इंटीजर टाईपचा variable int I is equal to, त्याला इनिशियलाइज करतो म्हणजे स्टार्टिंग व्हॅल्यू दिली वन. ओके, <clears throat> त्यानंतर आपण काय करणार, त्याला कंडिशन करणार. कंडिशन कशामध्ये देणार आपण, व्हाईलच्या ब्रॅकेटमध्ये व्हाईल. सो आपलं इथलं इंटीजर आहे आता निघून जाईल. सो व्हाईलच्या ब्रॅकेटमध्ये आपण काय लिहिणार, फक्त condition, that is I is less than or equal to five only. So इथे आपण कंडिशन केलेली आहे. सो अगेन व्हाईल नंतर सेमिकोलन देण्याची गरज आहे का, तर नाही. सो आता आपण काय करतोय, print f slash n percentage d I, I ची व्हॅल्यू प्रिंट करणार आहोत. पण आता जर आपण आय ची व्हॅल्यू प्रिंट केली तर आता आपण काय केले, या स्टेपला इनिशियलायझेशन केलंय, व्हाईलच्या याच्यामध्ये कंडिशन दिली. आता एक स्टेप बाकी आपली कोणती, इन्क्रीमेंट आणि डिक्रीमेंट. ते इन्क्रीमेंट आणि डिक्रीमेंट आपण इथे करणार. I plus plus, I ची व्हॅल्यू आपण प्रत्येक वेळेस कितीने वाढवणार, एकने वाढवणार. आता जर आपण कोड रन केला तर आपल्याला काय मिळेल, one two three four five मिळालं. तर व्हाईल लूप लागला. तर फॉर लूप आणि व्हाईल लूप मध्ये काय फरक होता, फॉरच्या केसमध्ये इनिशियलायझेशन, कंडिशन आणि इन्क्रीमेंट एकाच ब्रॅकेटमध्ये झालं होतं. व्हाईलच्या केसमध्ये इनिशियलायझेशन अगोदर होतं, व्हाईलच्या ब्रॅकेटमध्ये कंडिशन होते आणि खाली इन्क्रीमेंट होते. हा फरक आहे व्हाईल. व्हाईल लूपला बऱ्याच वेळेस एंट्री कंट्रोल लूप म्हणतात. म्हणजे काय की एंट्रीला तुमची कंडिशन चेक होते, आय ची व्हॅल्यू पाच पेक्षा कमी आहे का, जर असेल तरच हा कोड एक्झिक्यूट होतो, अदरवाईज होणार नाही. Let's say for example आयला इनिशियलाइज आपण सिक्स ने करू, आय ची व्हॅल्यू सिक्स घेऊ आणि बघू आपला कोड येतोय का, रन काय होतोय. तर बघा आपला कोड रन झालेला नाही, आपल्याला आउटपुट मध्ये काहीच मिळालं नाही, कारण <clears throat> हा डायरेक्ट कंपायलर इथूनच बाहेर पडला. ह्या लूप मध्ये त्याने एंटर केलं का नाही, म्हणजे याला एंट्री कंट्रोल लूप म्हणतो आपण. जर कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तरच एंट्री होईल. नेक्स्ट आपला आहे do while loop. So do while loop मध्ये पण आपण सिमिलर करतो. Do while loop मध्ये काय करतो आपण, इनिशियलायझेशन अगोदर करून घेतो, त्यानंतर व्हाईलच्या ऐवजी आपण इथे डू लिहिणार आहोत. ओके, do, आणि डूच्या समोर ब्रॅकेटमध्ये आपण काहीही लिहित नाही. डू काय करायचं, फक्त त्याला सांगतो की आपल्याला हा do printf आय आपल्याला प्रिंट करून हवाय, इनिशियलायझेशन आपण करतो आणि यानंतर आता आपण काय करत असतो, एक्झिटला आपण कंडिशन देत असतो. व्हाईल लूप मध्ये आपण एंट्रीला कंडिशन दिली होती, इथे आपण एक्झिटला कंडिशन देत असतो. That is I ची व्हॅल्यू आपली less than or equal to कशी असली पाहिजे, फाईव्ह. आता इथे खूप महत्वाचा प्रॉब्लेम आहे, लक्ष देऊन ऐका. आपण फॉर लूप मध्ये सेमिकोलन लावला नव्हता, व्हाईल लूप मध्ये सेमिकोलन लावला नव्हता, पण do while लूपच्या केसमध्ये व्हाईल लावल्यानंतर सेमिकोलन लावणं गरजेचं आहे. हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे बघा. तर व्हाईलच्या नंतर सेमिकोलन कोणत्या कंडिशन मध्ये, फक्त डू व्हाईलच्या. आणि आता आपण रन करून बघूया कोड काय होतंय. बघा आले आपलं output one two three four five. आपण थोडीशी कंडिशन चेंज करू, आता फाईव्हच्या ऐवजी let's say four लिहूया, बघू रन करून काय येतोय. One two three four. Okay, so याला आपण म्हणतो एक्झिट कंट्रोल. आता do while आणि व्हाईल मध्ये काय फरक आहे सर? तर व्हाईल मध्ये एंट्री कंट्रोल लूप असतो, जर एंट्रीलाच कंडिशन चेक होते, कंडिशन ट्रू असेल तर एक्झिक्यूट होतं, अदरवाईज होणार नाही. पण do while मध्ये काय होतं की कंडिशन जरी चुकीची असेल तरी सुद्धा ऍटलिस्ट एकदा तरी तुमचा कोड रन होईल. जसं की I is equal to one आहे, त्याच्याऐवजी मी I is equal to eight घेतो. आता माझी कंडिशन काय चुकली, I is not less than or equal to one, तरी सुद्धा एक फर्स्ट फर्स्ट जे आहे आपलं ते प्रिंट होऊन दिसेल. आय ची व्हॅल्यू जी एट आहे ती बघा एक आउटपुट आलेलं आहे, एकदा प्रिंट होऊन येईल, म्हणजे ऍटलिस्ट एक आउटपुट तरी आपल्याला मिळतं जरी कंडिशन चुकलेली असेल तरी सुद्धा. ओके, सो इथे do while loop. अशा प्रकारे आपण फॉर लूप, व्हाईल लूप आणि do while लूपचं प्रॅक्टिकली कोड करून बघितलेला आहे. सो होप तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि याविषयी जर तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये ते मेन्शन करू शकता. Thank you for listening.